मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत करवंद आणायला. त्याच्यासाठी आम्ही ही एक टोपली आणली आहे. चला आपण आता जाऊया.
सुरुवात केलं नाही छोटा कलाकाराने. आणि हे बघा पाटी आहेत माझ्या, हे बघा दोघं जण बाजूला. आणि आज आपल्याला जायचं आहे करवंद आणि जांभळं आणायला. तर पहिलं जाऊयात आपण करवंद आणूयात. तर चला
चला.
मित्रांनो, बघा आपण आलोय करवंदाच्या जाळीवर. हा बघा एक करवंद दाखवतोय तुम्हाला, करवंदाच्या जाळीवर आलोय.
नाही लागत.
आणि हे बघा करवंद कशी मस्त पिकलेत. आपण त्याच करवंदाची व्हिडिओ टाकली होती, कच्ची होती त्यावेळी. आणि हे बघा मस्त काळी काळी झालेच आहेत करवंद. ही बघा वरती बघा किती, ही बघा खूप सारे करवंद पिकलेत. आणि पावसाचं वातावरण पण बघा कसं झालंय, पाऊस पडायच्या बेतात आहे बघा. पूर्ण ढग वगैरे बघा काळे झालेत. आता दुपारी थोडा रिमझिम रिमझिम पावसाची झाली, पण आता बघा पाऊस पडेल. एक 10 एक दिवसात चांगला पाऊस पडायला चालू होईल. हे बघा मस्त करवंद, हे बघा किती काळे काळे झाले जाळी. हे बघा मस्त करवंद गोळा करताय. हे बघा टोपला घेऊन आले, टोपल्यात हे बघा करवंद.
जराशी अजून जमलेत.
हा आता हळूहळू आम्ही सगळी इकडून आता सरळ त्या साईडने असं चालत जाणार. तिकडे भरपूर करवंद सारी झालेत, तर गोळा करत जाणार आहोत आम्ही. बघा मित्रांनो, आणि आम्ही आलेलो जांभळं खायला. तो बघा कुठे चढलाय तो वर. आयटमला कॉल केला नाही आणि दाखवतोय जांभळं गावची. तो बघा तिथं वर आहे. तर मित्रांनो हे बघा जांभळं तुम्हाला दाखवतो. हे बघा जांभळं आत्ताच खाल्ली. हे बघा बिया, हे बघा जांभळं आता पाडली ती बघा काठीवरती अटकली. बोल राहू दे आता आपली व्हिडिओ कंटिन्यू करूया. ते बघा तो वर चढलाय, तर जांभळं तुम्हाला दाखवतो नंतर, काढेल तो. मला काही झाडावर चढता येत नाही बघा, कसं सरळ झाड आहे, मला झाडावर चढताच येत नाही. बघा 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 मित्रांनो, बघा किती जांभळं काढलेत. हे बघा एवढी जांभळं काढलीत ती बघा वर. तो बघा, तो बघा वर आहे, तो बघा तिथं बसलाय. त्यांनी कॅच दिला मला, मी एवढी कॅच पकडली. हे बघा एवढी जांभळं काढलीत. अजून काढूया थोडी, थांबा. तो बघा कसा येतोय खाली, त्याला उतरताच येत नाही. उसके आयटम का कॉल गए. तो बघा झाडावर ना आला. आणि ही बघा आम्ही जांभळं काढलेली. कशी आहेत?